एवढा पाऊस झाला पण तरी दुष्काळ आहे राव.
कस काय रे?
कस काय म्हणजे इथं तुम्हाला एकतरी फुलपाखरू दिसतंय का?
हा ना राव.
हा तुला दिसतंय का?
काय दिसेना.
कोणते फुलपाखरं झाडाचे नाही म्हणत बावळाटा हो.
मग पोरी.
पोरी पोरी.
होरी.
हा 2 तास झाली तर बसलोय बावळाटा आणि एक पोरगी दिसना काही नाही. नाही तर नुसता बाजार भरलेला असतोय.
अरे ये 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 बंद करीत जाय.
हवा.
अरे अजून कॉलेज नसेल सुटले या टायमाला ना अजून ना घड्याळ घड्याळ नाही आणेल का?
गड्या मी पण नाही आणेल.
यास
अरे आपली वेळच वाईट चालू आहे, घड्याळात तरी काय बघा हा.
हा ना राव.
आपण जर का टायमाच्या आधी येऊन बसलो तर मग असं होणारच ना.
अरे पण आपल्यात काही कमी आहे का राव? आपल्याला पोरी कस काय पटाना? नाही तो आहे कमी, पण आपल्यात काय कमी आहे?
ते खरं आहे मग.
हा ना, मग तर काहीच कमी नाही.
हा भांग धर, पोरी येत्या ना आता.
येतील ना.
हाय इथं सगळे डंगरे डुंगरे दिसू राहिले तर आपल्याला. हा यांच्याकडे काय बघा आता, बघ ते दात पडलेली आणि ते बघ लागळू राहिले त्या म्हाताऱ्याच्या.
ते पण आले जर कोणाला पाहायला.
काय डंगरे का?
बर.
हे खरं डंगरे पण चालू असते बरं का तुम्हाला सांगतो.
हा, रात्री चालू.
बघ, कोण कहते हे, कोण कहते बुड्ढे इश्क नाही करते. वा वा म्हणा ना.
हा
वा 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 वा.
वा वा.
थांबा.
हा.
कोण कहते बुड्ढे इश्क नहीं करते, इश्क करते लेकिन उन पर कोई शक नहीं करते.
अरे बरोबर बरोबर, खरंय हे, खरंय हे, खरंय बाबा.
पण हा आयला पण एवढी नजर लावून बसलोय तरी पोरी येणार राव.
ए ह्यो कंगवा डोक्यात घुसना धर तुझा कंगवा.
अयो माय कंगेचे दात मोडून दिली नी.
आईला अरे पका सोलावानी ती.
आयला मला नाही वाटत राव पोरी येते ना आज.
अरे येते, नको टेन्शन घेऊ, कोणी ना कोणी येईनच, अजून टाइम नाही झाला.
तू असा धीर नको ना सोडू.
हा ना रे.
अरे धीर सोडित रे मी, पण वाटतंय मला पण यावं यावं, पण आता किती वेळ बसणार आहे बरं आपण?
आम्हाला पण वाटतं यावा यावा. थांब थांब तू.
आई मला आहे ना काम आहेत भो, तुम्ही बसा दोघं बघत, मी जातो.
अरे हे येड्या, आम्ही दोघं कुठं बस बघत बसू कवर रे बी.
हा आई मला नाही बघायची पोरगी, मी तसा राहीन तुमच्यासारखा का तुम्हाला नाही मी. मला
ए अरे
काय येड्या येड्या.
जरा दमच नाही.
जाऊ चल.
हम्म.
आपण वाट बघू.
मी तर बघणार भाऊ वाट.
कशी आहेस तू?
बरी आहे, तू कशी आहे?
मी पण मस्त.
किती दिवसातून भेटतोय ना आपण.
हो ना यार.
अय इकडे या.
काय रे?
चला.
हा? हो. कोई मिल गया.
कॉलेज नंतर आताच भेटतोय ना आपण.
हा.
ये इथं बसूया आपण मस्त.
हा बस.
गया.
मस्त वाटतंय ना?
हा बघ ना, ते पाणी ते किती छान आहे, छान वाहतंय.
हो ना. कशी आहे मग तू? घरचे कसे आहेत तुझ्या?
मी बरी आहे आणि घरचे पण बरे आहे. तू कशी आहे?
मस्त येत आपल्या घरचे खूप मस्त येत.
तिकडे सरक थोडी.
थोडं सरक तिकडे.
वा,
आता मस्त वातावरण वाटतंय.
कोण आहेत ग?
काय माहिती कोण आहे, येऊन बसले.
कोण येत?
काय सुंदर आहे रे हे पाणी,
जाऊ दे,
खूप खूप
जाऊ दे, लक्ष नको देऊ त्यांच्याकडं.
खूपच आहे ना.
हं?
गोर गोर.
लक्ष नको.
मला ती सगळी इथं गाणं दिस राहिली. हा?
इकडे बघ ना.
डिस्टर्ब होतंय ना खूप?
होय, हे अलीकडची मै बर का, बाकीचं तुम्ही बघा,
मुलं असे का बघताय आपल्याकडे?
आणि ती पलीकडची माझी आहे, ती माझ्याकडेच बघू राहिली.
ते तुम्ही तुमचं बघा.
हा माझीच आहे ती मग.
हा हिरा आहे ना, मी माझ्याच बोटात घालणार.
बघ काय म्हणून राहिले आपल्याला.
येडा आहे का? हिरा हिरा नेहमी कोळशाच्या खाण्यातच उगवतो.
कान फडफडीन. मी म्हंटलोय ना मै अलीकडची म्हणून,
बर बर, तुझी तर तुझी. हा
तर हे बघ जाळून टाकेन तुला खालून वरून धूर निघान मग.
बर बाबा, तुझी तर तुझी, पण एक लक्षात राहू द्या, मग ती मांजरी आणि डोळ्याची ना, ती मग माझी.
होय मग तुला मार ना बुक्की बिक्की, माझी ती फिक्स झालंय.
नाही नाही नाही, ती माझी भाऊ. तुम्ही असं वसवसल्या बोक्यावानी त्याच्या पाहायचं नाही, तो आपला माल आहे.
बोक्या बिक्याने तुझी गॅरंटी संपलेली माणसातून, तुझं आता माझी ती. गप्प तू. हो माझा तिचा थोडा काय दिसत होतो, गप्प
ऐक ना,
बोल ना.
ना तू.
माझ्यात काय खराब आहे मग?
खराबी नाही तुझा, मर तिकडे जाऊन.
जायचं का, निघायचं का आता?
ये शांत बसा ना, बघू द्या ना मला. हा
तू तो चालू दे आमचं ते तिकट.
मग घ्या ना फायनल करून कोण कोणाचं.
हा
फायनल बी नाही माझी ती, गप्प
चाल जाऊ निघून, मला
हा याची याची ती.
त्याला हुसकून येतो.
हा
या.
आईला मग मी काय येड काय नुसतं काय माशा मारा आलोय ना
ते पोरं बघ ना ग, लई वेळचे बघतायत अगं.
चाल ना, मी तुला तेच बोलती का त्यांना?
याला लाईन देईन त्याची.
त्यांचा मी गेम करू का?
हा हा, कर कर, उठ उठ.
करायचा का?
हा हा हा.
गपना.
बर थांबा.
अरे
चांगली अद्दल घडली आता, आता येणारच नाही ते.
आता कोणत्याच मुली पाहणार नाही.
हा, अजून धुलाई केली असती पण पळाले मेले.
हा.
बर काय ठरवलंय मग तो शेवटचं? तुझ्या डोक्यात काय नेमकी ते सांग मला. नाही नाही, तू ना त्या दिवशी बी ना अर्ध्या वाटातून निघून गेली. हा अरे त्या शेंडीचं काय आता, त्या शेंडीजवळ काय आहे तुझं, मला तेच कळत नाही. तुझं माझ्यावर प्रेम आहे का माझ्या शेंडीवरती? हा अगं प्रथा आहे ती आमची खानदानी प्रथा आहे. हा जरा समजून घे तू. ती जर कट केली ना तर हा क्या घरात कटकट होईन ग. हा तू ना असं स्पष्ट बोलत जाय ना राव. हा, मागच्या टायमाला बी बॅलन्स नाही टाकला म्हणून तवा बी महिनाभर बोलणं बंद केलं तू. हा, असं कुठं असतं का राव? आईला आहे का दुसरं कोणी? हा, नाही नाही, असं तर मग एकदाच बोलून टाक, आपल्याला काही इकडे काही कमी नाही. हा, ते उगाच तुझी रिक्वेस्ट होती म्हणून. हा, ते मग काय झालं? भेटत आहे मग, भरपूर भेटत आहे मला. हा हा, माहिती ग, सगळं माहिती, फक्त शेंडीवर येऊन ती तू नुसती माझ्यावाल्या. ठीक आहे, नाहीच ऐकायचं ना तुला माझं? नाही नाही, तुला तो मनातच करायचंय का नाही? हा, मग या शेंडी नाही कापणार मी. नाही नाही, अजिबात नाही. हा चल चल चल, हा जाय रे तू, जाय चल. हा ब्रेकअप ब्रेकअप, हा चल चल. ब्रेकअपच्या धमक्या आयला.
कट कट मस्त वाटतं नाही इथं.
हो, छान वाटत.
हम्म. चल इथं बसू.
हा चाल.
बस.
ये ना तू पण बस.
हा. भारी दिसते आज हा?
Thank you. मस्त आहे इथं हो ना?
हो, तू पण मस्त आहे, वातावरण पण मस्त आहे.
खरंच का?
हम्म. अगं महिना झालता आपण भेटलो नाही काही नाही.
हो ना, मला तर किती आठवण आली माहितीये का?
खरंच म्हणजे तुला पण माझी आठवण येते.
मग ते आपण एका ताटात जेवायचो.
एकदा तुला माहितीये का, आपलं म्हणजे हे लागलं होतं काय ते त्याला पैज लागली होती, 12-12 पाव खाल्ले होते आपण.
काय रे? हा,
<laughs> आठवत तुला?
त्याच्यामुळे तुला ऍसिडिटी पण झालती.
शांत बस, त्यांना काढू आता. थोडस जवळ येऊन बस ना मग.
काय म्हणतो बाकी?
काय नाही,
आता कुठे फिरायला जायचं आपण?
मग आता कुठं आलो आपण? मी काय म्हणतो, लग्न कधी करायचं?
उठा इडून निघा, मा भावनांसंग खेळत तुम्ही. उठा उठा का नाही इडून, मी पोलिसांनाच बोलेन.
चल बघ हे वातावरण.
हा ना, किती छान आहे बघ ना पाणी.
मग मन असं फुलून जात इथं. हा हा, आलं ना आपल्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
हो.
हा चल ना मग एक डान्स करू ना.
ए नको नको, आता इथे डान्स नको रे.
का बरं?
अरे नको.
कर.
बरं ठीक आहे चल.
येस.
उ, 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 उ. उ, उ, या. इ, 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 हं? हा?
असं काय करतोय हा?
हा?
ए, कोण आहे?
हा?
कोण आहे? कोण आहे?
काय भाऊ, काय रे?
मुद्दाम करते ना तुम्ही, मुद्दाम करते ना सगळं.
नाही. अरे, येडे काय?
मला तरस म्हणून करते ना तुम्ही.
येडा असं. हम्म.
निघा इकडून,
हम्म.
चल
अजिबात इकडे यायचं नाही.
चल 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 इथून.
आलो आपण.
हा हा हॅलो, एकदाच सांग तुला यायचंय का नाही ते सांग पहिलं मला. हा नाही नाही ते बाकीच्या नाटक सांगूच नको. ये बघ, तू असं जर नाही म्हणत राहिले ना, तुझ्या बापाची नावाची चिठ्ठी लिहून आहे ना मी इकडं आत्महत्या करीन ना, आताच सांगतोय मला. नाही अरे चालेल मग, एवढ्या त्रासापेक्षा ना मी आत्महत्याच करतो.